मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, वेकअप आणि स्केलअप आमचा हा जो वर्कशॉप आहे, ज्यामध्ये आम्ही सिस्टीम बेस्ड बिझनेस कसा उभा करावा यावर दोन दिवसाचा वर्कशॉप करतो. त्यामध्ये आपले लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या काही इंटरेस्टिंग समस्या ऐकायला मिळतात. मी त्यांना एक प्रश्न नेहमी विचारतो या वर्कशॉपच्या दरम्यान की तुम्ही दरवर्षी सॅलरीचं इन्क्रीमेंट करता, दरवर्षी तुम्ही काहीतरी सॅलरी राईज करता, त्याच्या अगेन्स्ट तुम्ही काम किती वाढवून मागता किंवा तुम्ही तुमचा टर्नओव्हर किती वाढला पाहिजे याचा सिस्टमॅटिक अप्रोच किती ठेवता, तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना तेवढं वाढीव टार्गेट देता का? मुळात मित्रांनो, बऱ्याच जणांकडून उत्तर मिळतं, आम्ही हे कधीच करत नाही कारण आम्हाला हे माहितीच नाही किंवा असा विचार पण डोक्यात येत नाही. मित्रांनो, याचा परिणाम जो आहे ना तो फार मजेशीर आहे किंवा गंभीर आहे. आणि होतं काय की दरवर्षी तुम्ही इन्क्रीमेंट्स देत राहता. बारा पंधरा हजार रुपयावर जॉईन झालेला, वीस हजारावर जॉईन झालेला माणूस तीस हजार चाळीस हजारापर्यंत जातो इन्क्रीमेंटने, पण त्याचं काम त्या मानाने काम आणि एफिशियन्सी कमी होत जाते. आणि त्यामध्ये पण एकाने इमोशनल प्रश्न विचारला की जुने लोक जे आहेत याचा अर्थ ते बिना कामाचे आहेत का, जर ते त्याच्या सॅलरीच्या मानाने काम करत. म्हणून तर मॅनेजर्स वगैरे प्रमोशन्स देऊन त्यांच्या हाताखाली लोक देऊन त्यांच्याकडून अधिक कामं करून घेण्याची सिस्टीम्स लावण्यात आले ना मित्रांनो. आपण ती समजून नाही घेत. एखाद्याला प्रमोशन देऊन देऊन त्याच्या हाताखाली माणसं का द्यायची, कारण त्यांनी त्याची जी कमी झालेली एफिशियन्सी आहे ती त्यांनी अधिक तरुण त्याच्यापेक्षा कमी वयाच्या लोकांकडून ती इफिशियन्सीनी काम करून घेणं, तेवढं त्याच्याकडून काम करून घेणं आणि त्याचं स्किल वापरणं, त्याचा अनुभव वापरणं, यासाठीच तर त्याला प्रमोशन्स दिले जातात, अधिक अधिकार दिले जातात. पण एक उद्योजक किंवा छोटा व्यापारी ज्यावेळेस एक्सपान्शन करत असतो, माणसं घेत असतो किंवा माणसांचे पगार वाढवत असतो, तेवढ्या या सगळ्या गोष्टीचा विचार नाही करत मित्रांनो. किंबहुना त्याच्या लक्षातच येत नाही की मी माझ्या सॅलरीवर सुद्धा जेवढे पैसे देतोय त्याचे मला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काय, ही पण माझी इन्व्हेस्टमेंट आहे, त्याचे मी काही पॅरामीटर्स लावले आहेत का, त्याचा मी काही विचार करतोय का? हे जर केलं नाही तर त्याचा परिणाम हा होतो, सॅलरीज वाढत राहतात, एका बाजूला इन्फ्लेशन पण आहे, प्रॉफिटेबिलिटी कमी होत जाते आणि मग तुमचं कर्ज वाढत जातं किंवा सीसी वाढत जाते. परिणाम एक तर खेळतं भांडवल कमी होतं, स्टॉक कमी व्हायला लागतात किंवा तुमचं बिझनेसकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लागतो, कारण you don't see money in your business. मित्रांनो, ह्या खूप छोट्या छोट्या चुका आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्या जर उद्योजकांनी, व्यापाऱ्यांनी जर पाहिल्या नाही की मी इन्क्रिमेंटच्या प्रमाणात काम जर किती वाढवून घ्यायला हवं किंवा मला किती एफिशियन्सी वाढली पाहिजे, मग ती कुठल्याही प्रकारे वाढायला हवी, सिस्टीम बेस्ड वाढली पाहिजे किंवा पर्सन बेस्ड वाढली पाहिजे. पण ती जर वाढली नाही तर मी माझ्या प्रॉफिटमधून हळूहळू शेअर वाढवत जातोय आणि हळूहळू मी माझं प्रॉफिट डिप्लीट करत जातोय.
मित्रांनो, तुम्हीच सहज कॅल्क्युलेट करून बघा, मागच्या तीन चार वर्षामध्ये तुम्ही दिलेले इन्क्रिमेंट्स, तुम्ही वाढवलेल्या सॅलरीज आणि त्या मानाने तुमचा टर्नओव्हर किती वाढला आहे. तो जर वाढला नसेल तर you are losing your profit आणि if you are losing your profit, you will not see money in your own business. सहज विचार करून बघा, थोडंसं आकड्यांशी खेळून बघा, तुम्हाला कदाचित एक मोठा ब्रेक थ्रू मिळून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.